पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बावधन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुस या गावामध्ये प्रसाद भीमराव तामदार नावाचा एक एकोणतीस वर्षाचा इसम आहे त्यानं स्वतःच्या घरामध्ये एक मट सुरू केलेला होता आणि त्या ठिकाणी काही भक्त त्याच्याकडं दर्शन किंवा ग्रहदोष दूर करण्यासाठी यायचे तर लघुग्रह दोष आहे असं सांगून हा जो तामदार आहे हा व्यक्ती त्या भक्तांच्या मोबाईलमध्ये अप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि त्यानंतर त्याचा कंट्रोल आपल्या स्वतःकडं घ्यायचा आणि मग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून सदर भक्तांना आपल्या घरी किंवा इतर ठिकाणी जाऊन इतर महिलांशी असलेली चाळे किंवा शरीर संबंध करण्याची सूचना द्यायचा आणि त्याप्रमाणे तो कंट्रोलिंग असल्यामुळं व्हिडिओ वगैरे बघून घ्यायचा तर या पद्धतीनं त्याच्या या कृत्यावरून आपल्याकडे जे एक भक्त फिर्यादी म्हणून आलेले आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता त्याच्यामध्ये फसवणूक करणे त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोना अधिनियम आणि आय टी ॲक्ट याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि इतर काही व्यक्तींसोबत जर असं भक्त या नावाखाली फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बाऊधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा पुढील सविस्तर तपास बाऊधन पोलीस स्टेशन मार्फतीनं करण्यात येत आहे